Hello, lovely ladies. Welcome. I'm so happy to have you. Thank you so much for joining. Me doctor Maithili Savant, तुमची फेमिनिन एनर्जी कोच, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी दहा अशा छोट्या सवयी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ज्या सवयी तुम्हाला एक हाय स्टँडर्ड, High value व्यक्ती बनवतात. चला तर मग सुरुवात करूया. सो सगळ्यात पहिली सवय म्हणजे लोकांना दिलेली वेळ पाळणे. खूप जास्त महत्वाची गोष्ट आहे. Please remember, our times and energy is the biggest commodity in today's world. या गोष्टी आपल्याला परत मिळणार नाही. पैसा कमवता येईल, पण या गोष्टी आपल्याला मिळणार नाहीये. त्यामुळे वेळेला आपल्याला महत्व द्यायचं आहे. पंक्च्युअलिटी आपल्याला पाळायची आहे. मी माझं उदाहरण देईन. पूर्वी मी लोकांना दिलेली वेळ पाळायचे नाही. त्यामुळे होत व्हायचं काय की मी दहा वाजताचं क्लिनिक असायचं, साडे दहाला जायचे. त्यामुळे पेशंट्सना वाटायचं की मॅडम साडे दहाला येतात, आपण साडे दहालाच जाऊया. त्यामुळे माझं सगळं टाइम टेबल कोलमडायचं आणि मी मला असं वाटायचं की माझ्याकडे वेळच नाहीये, वेळच नाहीये. पण ज्या वेळेला मी या अराउंड सेल्फ वर्क केलं, वेळ पाळायला लागले, तेव्हा लोकांना कळायला लागलं की मॅडमनी जर दहाला सांगितलंय म्हणजे त्या दहालाच येणार, जर मी आलो नाही दुसऱ्या पेशंटला घेणार असं. सो त्याच्यामुळे लोकही माझा वेळ पाळायला लागले आणि माझं टाइम टेबल बरोबर राहायला लागलं, वेळ पण माझा आदर करायला लागली. <laughs> राईट. सो ज्या वेळेला आपण वेळेचा आदर करतो ना, वेळ सुद्धा आपल्याला आदर करायला लागते आणि आपल्याला असं वाटतं की खूप गोष्टी सीमलेसली होत आहेत, माझ्याकडे भरपूर वेळ आहे, you know easy आपण सगळ्या गोष्टी करायला लागतो. सो वेळ पाळणं ही सगळ्यात मोठी मायक्रो हॅबिट आहे जी आपल्याला करायची आहे. So start doing that. That is number one habit. Okay. त्याच्यानंतर दुसरी हॅबिट आहे ती म्हणजे पर्सनल स्वच्छता आपल्याला राखायची आहे. हे मी का एवढं आवर्जून सांगते, कारण मी अशा स्त्रियांना भेटले ज्या दररोज आंघोळ करत नाही, दररोज ब्रश करत नाही. ओके? त्यामुळे आपल्या लव्ह लाईफमध्ये बाधा येऊ शकते, आपल्या बिझनेस अपॉर्च्युनिटीज आपल्याकडून हिरावून घेतल्या जाऊ शकतात. ओके? समजा आपल्या शरीराला वास येतो आहे, तोंडाला वास येतो आहे, people do not feel comfortable in our vicinity, right? So त्यामुळे आपल्याला पर्सनल स्वच्छता राखायची आहे. अगदी केसापासून ते पायाच्या नखापर्यंत सगळ्या जागी आपल्याला स्वच्छता राखायची आहे. It is very very important habit. आणि ते जेव्हा आपण करतो ना, त्यावेळेला लोक आपल्याला अर्थातच एक हाय स्टँडर्ड व्यक्ती समजतात. त्यामुळे start doing that. That is number two habit. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला आपल्या स्किन केअरकडे, आपल्या हेअर केअरकडे लक्ष द्यायचं आहे. त्याकरता एक वेगळा वेळ राखून ठेवायचा आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये स्किन केअर आणि हेअर केअर यासाठी वेगळा वेळ राखून ठेवलेला आहे. आणि कीप it simple, okay. खूप जास्त फॅन्सी प्रोडक्ट्स वापरण्याची गरज नाहीये.
आपल्याला सिम्पल ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स वापरता येतील आणि जे रुटीन आपल्याला अगदी इझिली मॅनेज करता येईल, अगदी पाच मिनिटात आपल्याला करता येईल असं रुटीन तुम्हाला ठेवायचं आहे. सो त्यामुळे तुमचा त्याच्यात खूप जास्त वेळ इन्व्हेस्ट होणार नाही, ऍट the same time तुम्हाला बेनिफिट्स पण खूप जास्त मिळतील, राईट? सो ज्यावेळेला you know कोणी मला भेटलं आणि मग एखाद्या मैत्रिणीला अशी मिठी मारली, so she was like, yesterday I met one of my friend आणि तिने मला असं हग केल्यावरती ती म्हणाली, "Wow Maithili, your hair smelling so good." So त्यांनाही आपल्यामुळे छान वाटतं ना, आपल्या केसांचा सुगंध आहे, आपल्या शरीराचा सुगंध त्यांना घेतल्यावर छान वाटतं, आपल्या सानिध्यात जे लोक येतात त्यांना. सो हेअर केअर आणि स्किन केअर ज्या वेळेला आपण स्वतःची घेतो, काळजी घेतो, त्यावेळेला लोकांना वाटतं की ही स्वतःची एवढी काळजी घेते, she feels very she it feels like she is very valuable, कारण ती स्वतःला इतकं महत्त्व देते आहे, राईट? आणि people perceive us like a high standard, high value woman. So जर तुम्ही स्वतःच्या स्किन केअरची आणि स्किनची आणि हेअरची काळजी घेत नसाल तर प्लीज स्टार्ट डुईंग that. He habit तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अंगीकारायला लागा. सो त्यानंतर चौथी हॅबिट आहे ती म्हणजे कपडे निवडी बाबतीत आपल्याला अगदी सजग व्हायचं आहे. बऱ्याच लोकांना मी पाहते ते जस्ट फॅशन ट्रेंड फॉलो करत असतात. तो फॅशन ट्रेंड, तो ती गोष्ट आपल्या शरीरावर कशी दिसते आहे, आपण आपलं शरीर बेढप दिसतंय की उठावदार दिसतंय याचा विचारच नसतो. तर आपल्याला कुठलेही फॅशन ट्रेंड फॉलो करण्याची गरज नाही. Follow your heart. तुम्हाला स्वतःची पर्सनॅलिटी कशी प्रोजेक्ट केलेली हवी आज हे तुम्हाला विचार करायचा आहे. कोणते रंग तुमच्यावरती खुलून दिसत आहेत याचा विचार करायचा आहे. याकरता जर तुम्ही कलर अनालिसिस करण्यासाठी एक्सपर्टची मदत घेणार असाल तर खूप छान आहे. जर ती घेणार नसाल तर यूज चॅट जीपीटी. चॅट जीपीटीच्या मदतीने तुम्ही तुमच्यासाठी कलर पॅलेट चूज करू शकता, त्या अनुषंगाने कपडे चॉईसेस करू शकता. कोणतं फॅब्रिक तुम्हाला वापरायचं आहे, you know me feminine energy coach आहे, सो मला फ्लोई आणि असं सॉफ्ट असं स्किल सिल्क अशा टाईपचं फॅब्रिक मला खूप आवडतं आणि ते मी वापरते. आणि प्रत्येक ठिकाणी मी कुठे जाणार आहे तर त्या पद्धतीने मी कपड्याची चॉईस करते. कुठचे कपडे माझ्यावर उठून दिसतील, काय छान दिसेल, कुठलं ऑकेजन आहे याचा मी खूप विचार करते. सो ज्यावेळेला आपण अशा पद्धतीने प्रेझेंटेबल राहण्यासाठी खूप मेहनत घेतो, खूप विचार करतो ना, लोकांनाही आपण खूप जास्त हाय स्टँडर्ड व्यक्ती वाटतो. सो मी नेहमी म्हणते, when you look good, you feel good and you do good. त्यामुळे कपड्यांच्या निवडीच्या बाबतीमध्ये आपल्याला सजग व्हायचं आहे आणि ती ती सवय आपल्याला अंगीकारायची आहे की कपड्यांना मी हलक्यात नाही घेणार आहे. I will be very mindful what I am wearing, असं आपल्याला करायचं आहे. Okay, that is number four. त्याच्यानंतर नेक्स्ट हॅबिट आहे ती म्हणजे सेल्फ डेव्हलपमेंटसाठी नवीन नवीन गोष्टी शिकणं. ओके, ज्या वेळेला आपण स्वतःला इम्प्रूव्ह करण्यासाठी नवीन गोष्टी शिकतो ना, आपल्याकडे अधिक नॉलेज यायला लागतं आणि knowledge is power, knowledge is confidence. ज्या वेळेला आपल्याकडे नॉलेज येतं, आपला कॉन्फिडंट कॉन्फिडन्स आपोआप वाढतो, स्वतःवरचा विश्वास वाढतो आणि चार चौघामध्ये आपण खूप छान कम्युनिकेट करू शकतो, कारण आपल्याला चौफेर नॉलेज असतं ना. त्यामुळे आपल्याला सेल्फ डेव्हलपमेंटवरती विशेष फोकस करायचा आहे. Start investing your time and money into that. So ज्यावेळेला आपण स्वतःवरती इन्व्हेस्टमेंट करतो, ती इन्व्हेस्टमेंट जी असते तिचे रिटर्न्स खूप हाय असतात. हे मी सांगू शकते कारण मी सेल्फ डेव्हलपमेंट फ्रीक व्यक्ती आहे. सो मी नवीन नवीन गोष्टी शिकत असते आणि आयुष्याच्या अंतापर्यंत नवीन नवीन गोष्टी शिकणं हे मी चालूच ठेवणार आहे. So once you do that, people automatically perceive you as a high value woman. So ही सवय आपल्याला एक अंगीकारायची आहे. या त्याच्यानंतर पुढची सवय आहे, सहावी सवय, ती म्हणजे डायरी लिहिणं. मी माझ्या वयाच्या पंधराव्या वर्षापासून डायरी लिहिते आणि त्या डायरीमध्ये मला जे वाटतं, माझे विचार आहेत, ते दर दिवशी मी मनमोकळ्या पद्धतीने व्यक्त करते. कारण डायरी आपल्याला जज करणार नसते ना, काही सल्ले देणार नसते. Diary is one sided communication, right? Heart to heart communication. So स्वतःचा स्वतःशी संवाद करायला डायरी लिहिण्याने तुम्हाला फायदा होईल. स्वतःबद्दल जाणायला, स्वतःच्या you know mindset बद्दल जाणायला, फिलिंग्स बद्दल जाणायला तुम्हाला मदत होईल. सो डायरी जर तुम्ही लिहित नसाल तर डायरी लिहिण्याची सवय तुम्ही स्वतःला लावा. अनेक लोक कृतज्ञता डायरी लिहितात, म्हणजे दिवसभरामध्ये काय असं घडलं ज्याच्यामुळे त्यांना thank you म्हणावं असं वाटतंय, याबद्दल ते डायरीत लिहितात. सो तशी डायरी लिहायला तुम्हाला हरकत नाही. ते जेव्हा आपण लिहायला लागतो त्यावेळेला आपल्यामध्ये कृतज्ञता भाव वाढायला लागतो, त्यामुळे तेही तुम्ही करू शकता. सो कुठल्या कुठल्या पद्धतीने तुम्हाला डायरी लिहिता येईल याचा विचार करा आणि दिसा माझी काहीतरी लिहित जावे असं आहे. तर आपण लिहित जातो ना, आपल्याला लिहिण्याची सवय लागते आणि आपली वोकॅबलरी इम्प्रूव्ह व्हायला लागते. ज्यावेळेला मी डायरी लिहायला लागले ना, त्यावेळेला माझी एक्सप्रेस करण्याची भाषा खूप बदलली, मला चांगलं व्यक्त करायला येऊ लागलं. त्यामुळे डायरी लिहिण्याची सवय तुम्ही नक्की तुमच्या आयुष्यात सुरू करा, त्याचा फायदा तुम्हाला खूप जास्त होणार आहे. तुमचे चॉईस ऑफ वर्ड्स बदलणार आहे. ओके, आणि ऑटोमॅटिकली त्यामुळे लोक तुम्हाला एक हाय स्टँडर्ड, हाय व्हॅल्यू व्यक्ती म्हणून तुमच्याकडे बघायला लागणार आहे. ओके? त्यानंतर सातवी हॅबिट आहे ती म्हणजे चांगली चांगली पुस्तकं वाचणं, रिच नॉलेज घेणं त्या पुस्तकातनं. आणि आपल्याला नाटक, सिनेमे यासाठी एक वेगळा वेळ काढून ठेवायचा आहे. माझ्या आयुष्यामध्ये मी संगीताचे कार्यक्रम आवर्जून अटेंड करते, नाटकं, सिनेमे पाहणं हे मला खूप आवडतं. त्याच्यामुळे मला अधिक जास्त समृद्ध व्यक्ती झाल्यासारखा फील येतो. त्या ठिकाणी जो क्राऊड असतो ना, तो कलासक्त आणि खूप छान हाय स्टँडर्ड लोक तिथे आलेली असतात, त्यांच्या ओळखी होतात आणि त्यांच्याकडून एकत्र तो रसास्वाद घेणं ना नाटकाचा किंवा म्युझिकल कार्यक्रमाचा, तर खूप छान गोष्ट असते. सो त्यामुळे आपण खूप छान व्यक्ती बनतो असं मला वाटतं. सो ती गोष्ट आपल्याला करायची आहे, त्यासाठी वेगळा वेळ काढून ठेवायचा आहे.
चांगली पुस्तकं वाचायची आहेत. कारण तुम्ही विचार करा ना की एखाद्या लेखकाने त्याच्या पूर्ण आयुष्यभराचं नॉलेज त्या एवढ्या एका छोट्या पुस्तकात टाकलेलं असतं आणि ते आपण दोनशे अडीचशे रुपयाला विकत घेतो आणि ते नॉलेज त्याच्याकडून लगेच आपल्याला एक्स्ट्रॅक्ट करता येतं. So how amazing is that, right? So चांगली पुस्तकं तुम्ही वाचा, स्वतःचं नॉलेज अपग्रेड करा आणि ते केल्यामुळे तुम्हाला खूप छान लोकांशी संभाषण करता येईल आणि people will perceive you as a high value, high standard व्यक्ती. Okay, so that's that. त्याच्यानंतर आठवी हॅबिट आहे ती म्हणजे शरीरासाठी व्यायाम करायचा आहे, नियमित व्यायाम करायचा आहे. ओके, ज्या वेळेला आपण स्वतःच्या शरीराची व्यायाम करायला लागतो ना, it's like romancing with your body. तुम्ही एक वेगळा वेळ राखून ठेवलेला आहे स्वतःच्या शरीराची शरीराचा व्यायाम करण्यासाठी. त्याचा बेनिफिट म्हणजे आपलं शरीर प्रमाणबद्ध होतं, आपली चालण्याची स्टाईल बदलते, आपला डौलदारपणे आपण चालतो. मी तुम्हाला सांगू, मी नियमित व्यायाम करते ना, त्यामुळे एखाद्या वेळेला माझा समजा मी सायकल चालवते आणि तोल गेला आणि पडले तरी ना एकदम ग्रेसफुली पडते, कारण माझं क्विकनेस आलेला आहे ना शरीरामध्ये. सो ज्या वेळेला आपण शरीराचा व्यायाम करतो ना, आपलं चालणं, आपलं बोलणं, आपली एनर्जी सगळं बदलतं. म्हणजे मोशन क्रिएट्स इमोशन असं म्हणतात ना, त्यामुळे जो डेली एक्सरसाइज करणारा व्यक्ती आहे ना, त्याची एनर्जीज, व्हायब्रेशनच वेगळी असतात. So start doing that. आणि लोक ना व्हायब्रेशनला पटकन कॅच करतात, ते वाईब लगेच पकडतात. सो जो व्यक्ती व्यायाम करणार आहे त्याची एनर्जी लोक, त्या एनर्जीकडे लोक अट्रॅक्ट होतात. त्याचा फायदा तुम्हाला लव्ह लाईफमध्ये आणि बिझनेस वर्ल्डमध्ये नक्कीच होणार आहे. त्याशिवाय तुमचं शरीर निरोगी राहतं आहे, हा तुमचा फायदा आहे. तुम्हाला छान कॉन्फिडंट वाटतं आहे स्वतःबद्दल. चांगले चांगले कपडे तुम्ही तुम्हाला हवे ते कपडे घालू शकता. मला विचार करण्याची गरज नाही की हे कसं वाटतंय, ते कसं वाटतंय, right? Your body is fit and fine, so तुम्ही कुठलेही कपडे घालू शकता. त्यामुळे आपल्याला स्वतःबद्दल खूप कॉन्फिडन्स वाटायला लागतं. सो शरीराचा व्यायाम करणं ही एक महत्वाची सवय आहे. ही सवय तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये अंगीकारायची आहे. ओके? त्यानंतर पुढची हॅबिट, हॅबिट नंबर नाईन म्हणजे सगळ्यांशी आदराने आणि प्रेमाने वागायचं. Almost like Disney princess energy, light feminine energy ही खूप जास्त व्हायब्रंट असते आणि लोकांना आपण हवे हवेसे वाटतो. ज्यावेळेला आपण लोकांशी आदराने आणि रिस्पेक्टफुली बोलतो, it shows our standard. Okay, so आपण ज्या पद्धतीने लोकांशी बोलतो, जे चॉईस ऑफ वर्ड्स आहेत आपले, त्यांनी लोक आपल्याला खूप जास्त जज करत असतात. आणि ज्या वेळेला आपण हाय व्हायब्रेशन वर्ड्सचा वापर करतो ना आपल्या वागण्या बोलण्यामध्ये, खूप अदबीने, विनम्रतेने लोकांशी बोलतो, thank you, I am so grateful, अशा शब्दांचा वापर आपल्या व्होकॅबलरीमध्ये असतो, People perceive us as a high standard, high value woman. Okay, so please start cultivating that aura. ती आदराने लोकांशी बोलण्याची सवय आपल्याला करायची. अगदी भाजीवाल्यापासून एखाद्या कंपनीच्या सीईओ पर्यंत आपला वर्ताव लोकांशी अगदी प्रेमाचा, आदराचा असला पाहिजे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. राईट? You are queens आणि क्वीनची जी एनर्जी असते ना, ती अशा पद्धतीची असते. Disney princess energy, remember that. Yeah. So त्यानंतर दहावी हॅबिट, आपली लास्ट हॅबिट म्हणजे मला माहिती आहे की प्रत्येक वेळेला लोकांशी चांगलं वागणं आपल्याला शक्य नसतं. काही काही लोक नास्टी कमेंट मारतात, खूप काइंडनेसनी आपल्याशी वागत नाहीत. त्यावेळेला you show that kindness to yourself आणि त्या स्वतःच्या मानसिक शांतीला आपल्याला प्रायोरिटी मानून त्या लोकांपासून आपल्याला थोडंसं स्वतःला दूर करायचं आहे. That is also habit. ज्या गोष्टींना तुम्हाला नाही म्हणावंसं वाटतं आहे त्या गोष्टींना तुम्हाला नाही म्हणायचं आहे. ती सेल्फ परमिशन स्वतःला द्यायची आहे. सो हे जेव्हा कळ करतो ना आपण, त्यावेळेला लोकांना आपण अधिक जास्त व्हॅल्युएबल वाटतो की ही इतकी व्हॅल्युएबल आहे की हिने ही रिलेशनशिप नको म्हणून सांगितलं, हा बिझनेस डील नको म्हणून सांगितलं, कारण तिच्यासाठी तिची मानसिक शांती ही प्रायोरिटी आहे. So people respect us more, right? आणि आपल्याला पण स्वतःला फायदा होतो ना की ओके, मी स्वतःशी काइंडनेसने वागले, माझ्या मेंटल पीससाठी ही व्यक्ती थ्रेट आहे आणि I don't want to do business with this person, I don't want to do relationship with this person. हे आपण स्वतःला क्लॅरिटी दिलेली आहे, राईट? सो आपलं स्वतःच स्वतःशी असलेलं नातं पण छान व्हायला लागतं. सो ही सवय आपल्याला अंगीकारायची आहे. You come across as a very honest person for other people या सवयीमुळे. सो ही सवय आपल्याला आजपासूनच सुरू करायची आहे. That will make you high value, high standard woman. Okay, so या सगळ्या हॅबिट्स तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही नक्की अंगीकारायला सुरुवात करा and it will help you in a long run. तुमच्या बिझनेसमध्ये, तुमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे. So all the best. आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. जर तुम्ही या युट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचे प्रश्न असतील काही, तुमच्या तुम्हाला काय वाटलं हा व्हिडिओ बघून, त्या गोष्टी पण माझ्याबरोबर कमेंटच्या माध्यमातून शेअर करा. I see you in the next video. Till then, take care. God bless you. Lots of love to you. Bye.